नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव, नागपूर सोयाबीन बाजारभाव, अकोला सोयाबीन बाजारभाव, वाशिम सोयाबीन बाजारभाव. आज सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव मिळाला आहे चिखली या ठिकाणी चार हजार रुपये चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. त्याचप्रमाणे लातूर सोयाबीन बाजारभाव असेल, अकोला सोयाबीन बाजारभाव असेल, जालना सोयाबीन बाजारभाव असेल, वाशिम सोयाबीन बाजारभाव असेल, अमरावती सोयाबीन बाजारभाव असेल, हिंगणघाट सोयाबीन बाजारभाव असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट, आजचा सोयाबीन मार्केट रेट आपण बघणार आहोत. गेल्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली, जवळजवळ साठ टक्के क्षेत्रफळ या ठिकाणी बाधित झालेलं आहे. अशा या अतिवृष्टीनंतर आता सोयाबीन बाजारभावामध्ये आपल्याला वाढ पाहायला मिळत आहे. चला तर पाहूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ज्या काही आवक आहे या ठिकाणी बाजारभावाचे अपडेट कसे आहे. यामध्ये सर्वात कमी बाजारभाव आपण बघणार आहोत, सर्वाधिक बाजारभाव बघणार आहोत आणि सरासरी बाजारभावाचे अपडेट सर्व तालुक्यातील महत्त्वाचे ज्या ठिकाणी सोयाबीन पिकवली जाते या ठिकाणचा बाजारभावाचा अपडेट. येत्या काही दिवसामध्ये सोयाबीन मार्केटमध्ये अजून मोठ्या प्रमाणात आपल्याला वाढ पाहायला मिळणार आहे. चला तर पाहूया महाराष्ट्रातील आजचा महत्त्वाचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. यामध्ये पहिलं मार्केट जे आहे माजलगाव सोयाबीन मार्केट अठराशे वीस क्विंटल अवकाळी चार हजार ते चार हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा आजचा माजलगाव या ठिकाणचा सोयाबीन मार्केट रेट. सरासरी दर चाळीस ते चव्वेचाळीस पॉईंट पाच रुपये माजलगाव सोयाबीन मार्केट रेट आपल्याला पाहायला मिळतो. अकोला सोयाबीन मार्केट चार हजार एकशे एकसष्ट क्विंटल अवकाळी एकोणचाळीसशे ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला सोयाबीन मार्केट रेट सरासरी दर एकोणचाळीस ते पंचेचाळीस रुपये अकोला या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट रेट सोयाबीनचा आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे नागपूर सोयाबीन मार्केट सतराशे तेहतीस क्विंटल अवकाळी चार हजार ते चार हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नागपूर सोयाबीन मार्केट सरासरी दर चाळीस ते चौवेचाळीस पॉईंट पाच रुपये नागपूर या ठिकाणचा latest update rate. Chikhli market अकराशे पन्नास क्विंटल अवकाळी चार हजार ते चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. चिखली मार्केटमध्ये सरासरी दर चाळीस ते एकोणपन्नास रुपये चिखली या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट रेट आपल्याला दिसत आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार केला, जालना मार्केटमध्ये सुद्धा पाच हजार दोनशे पंधरा एवढी उच्चांकी आवक आज आलेली आहे. अडतीसशे ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जालना शहरामध्ये सरासरी दर अडतीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत जालना या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर यामध्ये बघा छत्रपती संभाजीनगर चार हजार दोनशे एकाहत्तर, माजलगाव चार तीनशे, नंदुरबार चार चारशे रुपये, राहता चार तीनशे रुपये, सोलापूर चार हजार पाचशे रुपये, नागपूर चार हजार चारशे रुपये, अमळनेर चार हजार तीनशे रुपये, हिंगोली चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल, अकोला चार हजार पाचशे रुपये, जिंतूर चार हजार चारशे रुपये, पिंपळगावपासून चार हजार तीनशे रुपये, वरोरा चार हजार रुपयेपर्यंत बाजारभावाची अपडेट रेट आपल्याला आजच्या मितीला सोयाबीन मार्केटचे लेटेस्ट रेट सांगता येतात. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी धरणगाव चार हजार दोनशे रुपये, पाथरी चार हजार दोनशे पन्नास रुपये, घाटंजी चार हजार पाचशे रुपये, पुलगाव चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे top soybean market rate, latest soybean market rate, कांदा मार्केट रेट, तूर मार्केट रेट सविस्तरपणे आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.